नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे गेल्या दहा वर्षापासून मराठा समाजातील मुलामुलींसाठी अनुरूप स्थळ देण्याच्या मा देण्याचा प्रयत्न करत आहे आणि आमच्या माध्यमातून आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमलेले आहे. आम छत्रपती संभाजीनगरला आमचे मुख्य ऑफिस आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात कराड येथे दुसरी शाखा चालू झालेली आहे. येत्या दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला भव्य दिव्य असा राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा आम्ही घेतलेला आहे. तसेच आता तिसऱ्या शाखेचं जे काम आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पुण्या येथे चालू होणार आहे आणि पुण्यातील केशवनगर मुंढवा चौकाजवळ असलेलं हे केशवनगर आणि केशवनगरमधील ही गोदरेज रिज्यू सोसायटी आहे. या सोसायटीत फक्त इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींची स्थळ घेतली जाणार आहे. जे क्लास वन, क्लास टू आणि वेल सेटल आहे त्यांच्यासाठीच या शाखेचं काम आहे. या शाखेत दहावी बारावी कमी शिकलेल्या मुलामुलींना ची प्रोफाईल घेतली जाणार नाही. फक्त उच्च शिक्षित, वेल सेटल बिझनेसमॅन, उद्योजक, नोकरदार, I T क्षेत्रातील डॉक्टर, इंजिनियर त्यांच्यासाठीच ही शाखा आहे. मग ही या शाखेचं काम पार्थ मराठा डॉट कॉम नावाची आमची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटच्या माध्यमातून मुलामुलींची स्थळ सुचवली जाणार. तसेच आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला स्थळं सुचवली जाणार. तसेच आमचं पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर या नावानं यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला स्थळं सुचवली जाणार. तसेच प्रत्येक रविवारी फक्त हप्त्यातून एक दिवस रविवारी याच सोसायटीमध्ये ज्या मुलामुलींना जर भेटायचं असेल, चर्चा करायची असेल, असं निवांत असं शुद्ध असं वातावरण आहे आणि या वातावरणात मुलामुलींना बोलवून त्यांची भेटगाठ करून त्यांची चर्चा करून देण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि या शाखेचं काम बघण्यासाठी संपर्क नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. तसेच दुसरा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. असं या पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राची ही तिसरी शाखा आणि या तिसऱ्या शाखेचं ही जी सोसायटी आहे या सोसायटीमध्ये मुलामुलींना असं निवांत ठिकाणी बसून योग्य अशी चर्चा करून त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं आम्ही काम करणार आहे. तर कमेंट करून सांगा का पुण्यातील ही शाखा तुम्हाला कशी वाटली आणि हे जे वातावरण आहे मुलामुलींना चर्चा करण्यासाठी बसण्यासाठी कसं वाटतं कमेंट करून सांगा. आणि प्रत्येक रविवारी जी सुविधा आहे ती अगदी मोफत आहे, कुठल्याही प्रकारची फी न घेता. पण त्यासाठी तुम्ही रजिस्टर करणंसुद्धा गरजेचं आहे. सहा महिन्याकरता नावनोंदणी फी आहे तीन हजार रुपये आणि वर्षाकरता नावनोंदणी फी आहे पाच हजार रुपये. आणि अशा पद्धतीने तुम्ही नावनोंदणी केल्यानंतर तुम्हाला असं निवांत वेळ ठिकाणी बसून मुलामुलींना अशी चर्चा करता येईल. हे असं बसण्यासारखी साठी असं मस्त वातावरण आहे, असं चेअर इथं आहे आणि असं मस्त वातावरणात आपण मुलामुलींशी चर्चा करू. आणि त्यासाठी मध्यस्थी करण्यासाठी पुण्यातील जी टीम आहे ते टीमचं काम करणार आहे आणि ते इथं तुमच्या समोरासमोर असून तुमची भेटगाठ करून मध्यस्थी करून देण्याचं ते काम करणार आहे. तर कसं वाटलं पुण्यातील हे ऑफिसची जागा आणि हे वातावरण कमेंट करून सांगा. मला खात्री आहे तुम्हाला निश्चित ही हे स्थळ आवडलेलं असेल, कारण इथं सगळे अगदी व्यवस्थित सुरक्षा आहे, चौकून असे कॅमेरे आहे आणि अशा चांगल्या ठिकाणी सेफ्टीच्या ठिकाणी तुम्हाला बसून चर्चा करून तुमचा आयुष्याचा जोडीदार निवडायचा आहे. मग निश्चित जर तुम्हाला असं इंजिनियर, डॉक्टर, मुलामुलींना असं चांगल्या वातावरणामध्ये आणि चांगल्या यांच्या संपर्कात राहून जर चांगला जोडीदार निवडायचा असेल तर शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस या नंबरवर संपर्क करावा. सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या शाखेचं काम चालू होणार आहे. पण तत्पूर्वी कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने आणि जो जानेवारीपर्यंत म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी नोव्हेंबर हे जे दोन महिने आहे ते दोन महिने तुम्हाला अगदी मोफत सेवा आहे. तर या मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस या नंबरवर संपर्क करावा. आणि दुसरा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. तर लवकरात लवकर संपर्क करा पुण्यातील इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींनी. निश्चित तुम्हाला तुमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ आम्ही देणार आहे. पुण्यात आता ही जरी पुण्यातील शाखा आहे, पण सर्वांना सांगतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये जे मुलं मुली आहे ते जर नोकरीला पुण्यात असेल त्यांनाही या शाखेत येऊन आपले मुलामुलींशी चर्चा करता येईल. तसेच कराड या शाखेतील जरी मुलं मुली असेल ते जर पुण्यात नोकरीला असेल तर तेही या ठिकाणी येऊन मुलामुलींशी व्यवस्थित अशी चर्चा करता येईल. या तिन्ही शाखेचं एकत्रीकरण आणि तेही I T क्षेत्रात अधिकारी वर्गासाठी किंवा डॉक्टर इंजिनियर मुलामुलींसाठी हे special V I P service जे पार्ट असतं त्या सर्व्हिसमध्ये इथं तुम्हाला भेटणार आहे. अशा व्ही आय पी स्पेशल वातावरणात येण्यासाठी फक्त पाच हजार रुपये रजिस्ट्रेशन फी आहे आणि सहा महिन्याकरता तीन हजार रुपये आहे. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचा संपर्क माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी आणि पुण्यातील ऑफिसचा संपर्क नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. तसेच दुसरा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. तर मला कमेंट करून सांगा पुण्यातील ही ऑफिसची जागा, हे वातावरण तुम्हाला कसं वाटतं आणि या स्वयंच्या माध्यमातून निश्चित तुम्हाला चांगलं स्थळ आम्ही देण्याचा प्रयत्न करू. फक्त भेटीचा दिवस फक्त एकच दिवस राहणार आहे, हप्त्यातील रविवार. प्रत्येक रविवारी मुलामुलींची भेटगाठ. इतर वेळेस तुम्हाला व्हॉट्सअपवर दररोज तुम्हाला फोटो बायोडाटा येईल, वेबसाईटवर तुम्हाला अनुरूप स्थळ बघता येईल, स्टेटसद्वारे तुम्हाला तुमची माहिती मिळेल आणि पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती तुम्हाला इंज डॉक्टर इंजिनियर मुलामुलींची स्थळे बघायला भेटतील. अशा प्रकारे सेवा देऊन अनुरूप स्थळ देण्याचं कार्य पार्थ मराठा वधू सूचक केंद्राच्या माध्यमातून चालत आहे. तर निश्चित खात्री आहे तुम्ही याही ग्रुपला जसं कराडला आम्ही मेळावा घेतला तसाच इथंही आम्ही मेळावा सुरू करणार आहे. एकदा सात जानेवारीला ऑफिस चालू होईल आणि त्यानंतर तिथून पुढं मेळावेसुद्धा आपले राहणार आहे. पण दर रविवारी छोटे छोटे जे मेळावे असतात, मुलामुलींची भेटगाठ, चर्चासत्र, ते या ठिकाणी चालणार आहे. तर अगदी शांत असं वातावरण आहे आणि चौकडं असे कॅमेरे बसवलेले आहे आणि कुठलाही फ्रॉड व्यक्ती या ठिकाणी येऊ शकत नाही याची आम्ही खात्री देतो. कारण हे जे कार्य आहे ते अगदी शहानिशा करूनच, खात्री करूनच आम्ही त्यांना एंट्री या ठिकाणी देणार आहे. त्यामुळं येणारा व्यक्ती हा चांगलाच असेल आणि आपलं कार्य हे नेहमी खात्री करूनच आपण आतापर्यंत लग्न जमवलेली आहे. तर लवकरात लवकर शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस या नंबरवर पुण्यातील इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींनी नाव नोंदणी करून त्यांचा फोटो बायोडाटा पाठवून संपर्क करावा. अशा पद्धतीने आम्ही त्यांना अनुरूप स्थळ देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ आप मला तुम्हाला आम्हाला शेअर संपर्क करा, कमेंट करून सांगा आणि तुमचं असंच प्रेम असू द्या. जसं कराडला मेळावा घेतला आणि तुम्ही जी जो आम्हाला सपोर्ट केला, तुमचा उत्साह बघून दुस तिसऱ्या शाखेचं नियोजन लगेच मला करावंसं वाटलं आणि ते आम्ही आज सुरुवात केली तुमच्यापर्यंत माहिती देण्याचं. आणि तुम्ही निश्चित संपर्क करा आणि अनुरूप जोडीदार या माध्यमातून मिळेल अशी आम्ही तुम्हाला खात्री देतो. तर याच ठिकाणी आपला रविवारी भेटीगाठीचा कार्यक्रम होणार आहे, फक्त हप्त्यातून एकदा. बाकी इतर वेळेस ग्रुप सुविधा तुम्हाला राहणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरला तर तुम्हाला माहीतच आहे, सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. कराडला तेही सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. ऑफिस दोन्ही ठिकाणी पूर्ण वेळ चालू राहणार आहे आणि फक्त पुण्यामध्ये रविवारी एक दिवसाकरता राहणार आहे. आपण सुविधा ही दररोज तुम्हाला मिळतच राहील. या सर्व सुविधेचा लाभ घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करावा.